वर्ग 12वा, विषय अर्थशास्त्र, प्रकरण क्रमांक 1, सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय स्वाध्याय. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. 1. अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे तर ती कोणती आहे? पर्याय आहेत अ सूक्ष्म अर्थशास्त्र, ब स्थूल अर्थशास्त्र, क अर्थमिती, ड यांपैकी काहीही नाही. तर उत्तराचे पर्याय आहेत 1 अ ब क, 2 अ ब, 3 फक्त अ, 4 वरीलपैकी नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फक्त अ. सूक्ष्म अर्थशास्त्र. अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे ती आहे सूक्ष्म अर्थशास्त्र. 2. सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना. अ राष्ट्रीय उत्पन्न, ब सामान्य किंमत पातळी, क घटक किंमत, ड उत्पादन किंमत. तर यातील सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना आहेत, तर याचे पर्याय आहेत 1 ब क, 2 ब क ड, 3 अ ब क व 4 क ड. उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 क आणि ड. घटक किंमत, उत्पादन किंमत या सूक्ष्म अर्थशास्त्रातील संकल्पना आहेत. 3. सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत. अ राशी पद्धत, ब समग्र पद्धत, क विभाजन पद्धत, ड सर्वसमावेशक पद्धत. पर्याय 1 अ क ड, 2 ब क ड, 3 फक्त क, 4 फक्त अ. उत्तर पर्याय क्रमांक 3 फक्त क विभाजन पद्धत. सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत विभाजन पद्धत. 4. स्थूल अर्थशास्त्र खालील संकल्पनांचा अभ्यास करते. अ संपूर्ण अर्थव्यवस्था, ब आर्थिक विकास, क एकूण पुरवठा, ड उत्पादन किंमत. पर्याय 1 अ ब क, 2 ब क ड, 3 फक्त ड, 4 अ ब क ड. उत्तर पर्याय क्रमांक 1 अ ब आणि क. सूक्ष्म अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्था, आर्थिक विकास आणि एकूण पुरवठा या संकल्पनांचा अभ्यास करते.
प्रश्न दुसरा, सहसंबंध पूर्ण करा. 1. सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धत, तर स्थूल अर्थशास्त्र रिकामी चौकट. तर या जागी येईल राशी पद्धत. 2. सूक्ष्म अर्थशास्त्र झाड, तर स्थूल अर्थशास्त्र बरोबर काय येईल? जंगल. 3. स्थूल अर्थशास्त्र उत्पन्न आणि रोजगार सिद्धांत, तर सूक्ष्म अर्थशास्त्र बरोबर येईल किंमत निश्चितीचे सिद्धांत, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. 4. मॅक्रोस स्थूल अर्थशास्त्र, तर मायक्रोस सूक्ष्म अर्थशास्त्र. 5. सर्वसाधारण समतोल स्थूल अर्थशास्त्र, तर सूक्ष्म अर्थशास्त्र काय येईल चौकटीमध्ये? चौकटीमध्ये येईल आंशिक समतोल सूक्ष्म अर्थशास्त्र. प्रश्न तिसरा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. 1. गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. उत्तर, संकल्पना वैयक्तिक घटक किंवा वैयक्तिक घटकांचा अभ्यास. स्पष्टीकरण, सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किमती यांसारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांचा वर्तनाचा अभ्यास केला जातो. वरील उदाहरणातही गौरीने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली असल्याने हा वैयक्तिक घटकांचा अभ्यास आहे. 2. रमेशने उत्पादनविषयक सर्व निर्णय स्वतः घेण्याचे ठरविले. उदाहरणार्थ, काय आणि कसे उत्पादन करावे. उत्तर, संकल्पना मुक्त बाजारपेठीय अर्थव्यवस्था. स्पष्टीकरण, मुक्त बाजार अर्थव्यवस्था अशी असते की ज्यात वस्तूच्या उत्पादनाबाबत कोणते, कसे, किती उत्पादन करावे यांसारखे आर्थिक निर्णय खाजगी पातळीवर घेतले जातात. वरील उदाहरणातही रमेशने उत्पादनविषयक काय, कसे, किती हे सर्व निर्णय स्वतः घेण्याचे ठरवल्याने त्यातून मुक्त अर्थव्यवस्था ही संकल्पना स्पष्ट होते. 3. शबानाने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँक कर्जावरील व्याज दिले.
संकल्पना: उत्पादन घटकांचे मोबदले. स्पष्टीकरण: उत्पादनात सहभाग घेतल्याबद्दल उत्पादन घटकांना खंड, वेतन, व्याज व नफा ही दिली जाणारी किंमत म्हणजे उत्पादन घटकांचे मोबदले होय. वरील उदाहरणातही शबानाने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँक कर्जावरील भांडवलाचे व्याज दिले आहे. हे उत्पादन घटकांना दिलेले मोबदले आहेत हे स्पष्ट होते. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर: अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र होय. वैशिष्ट्य: सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. वैयक्तिक घटकांचा अभ्यास. सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किमती यासारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ वैयक्तिक मागणी, वैयक्तिक उत्पन्न, वैयक्तिक पुरवठा. 2. विभाजन पद्धती. सूक्ष्म अर्थशास्त्रात लहान लहान घटकांमध्ये विभाजन केले जाते व नंतर प्रत्येक घटकाचा स्वतंत्रपणे तपशीलवार अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्नातील वैयक्तिक उत्पन्नाचा. 3. आंशिक समतोल. सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्रीय विश्लेषण म्हणजे आंशिक समतोलाचे विश्लेषण होय. आंशिक समतोल विश्लेषण पद्धतीत वैयक्तिक घटकाला इतर आर्थिक घटकापासून बाजूला काढून त्याच्या समतोलाचा अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ एक उपभोक्ता, विशिष्ट उद्योग इत्यादी अभ्यास. 4. किंमत सिद्धांत. सूक्ष्म अर्थशास्त्र वस्तू व सेवांच्या किंमत निश्चितीशी संबंधित तसेच उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीशी संबंधित आहे. या शास्त्रात किमतींचा अभ्यास असल्याने त्याला किंमत सिद्धांत असेही म्हणतात. 5. बाजार रचनांचे विश्लेषण. सूक्ष्म अर्थशास्त्र पूर्ण स्पर्धा, मक्तेदारीयुक्त स्पर्धा, मक्तेदारी अल्पाधिकार बाजार या विविध बाजार रचनांचे विश्लेषण करते. 6. मर्यादित व्याप्ती. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती तेजीमंदी, व्यवहार तोल, राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, बेरोजगारी, लोकसंख्या, आर्थिक वृद्धी यासारख्या राष्ट्रव्यापी आर्थिक समस्यांशी संबंधित नसून फक्त वैयक्तिक घटकांपुरती मर्यादित आहे. अनेक गृहीतांवर आधारित सूक्ष्म अर्थशास्त्रात इतर परिस्थिती कायम या मूलभूत गृहीतकाचा आधार घेऊन विवेचनाची सुरुवात केली जाते. पूर्ण रोजगार, शुद्ध भांडवलशाही, पूर्ण स्पर्धा, सरकारचे निर्हस्तक्षेपाचे धोरण इत्यादी सिद्धांताचे विवेचन सोपे होते.
सीमांत तत्वाचा वापर. सीमांत संकल्पना सूक्ष्म आर्थिक विश्लेषणाचे मुख्य साधन आहे. सीमांत परिमाण म्हणजे एका वाढीव नगामुळे एकूण परिमाणात होणारा बदल होय. याचा वापर सूक्ष्म बदलांचा परिणाम उत्पादक व उपभोक्त्यांचे आर्थिक निर्णय घेताना केला जातो. 2. स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर. स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे. महत्त्व. स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व खालीलप्रमाणे आहे. सामान्य रोजगार पातळी. स्थूल अर्थशास्त्र रोजगाराची सर्वसाधारण पातळी आणि उत्पादनाचे विश्लेषण करण्यास मदत करते. राष्ट्रीय उत्पन्न. स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासामुळे राष्ट्रीय उत्पन्न आणि सामाजिक लेखा यांचे अनन्यसाधारण महत्त्व समोर आले आहे. राष्ट्रीय उत्पन्नाच्या अभ्यासाशिवाय नवीन धोरणे मांडता येत नाहीत. आर्थिक विकास. स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासातून देशातील दारिद्र्य, उत्पन्न व संपत्तीतील विषमता, लोकांच्या राहणीमानातील फरक इत्यादी समस्या समजण्यास मदत होते. त्यातून आर्थिक विकास साध्य करता येतो. आर्थिक चढउतार. उत्पन्नातील चढउतार, उत्पादन आणि रोजगार यांतील चढउतारांची कारणे तसेच त्यांचे नियंत्रण आणि त्यांची तीव्रता कमी करण्यासाठी स्थूल अर्थशास्त्राचे विश्लेषण मदत करते. स्थूल आर्थिक चलांचा अभ्यास. अर्थव्यवस्थेचे कार्य समजून घेण्यासाठी स्थूल आर्थिक चलांचा अभ्यास करणे महत्त्वाचे असते. आपल्या अर्थव्यवस्थेतील मुख्य आर्थिक समस्या या एकूण उत्पन्न, उत्पादन व रोजगार आणि सामान्य किंमत पातळी यासारख्या आर्थिक चलांशी संबंधित आहेत. अर्थव्यवस्थेची कामगिरी. संपूर्ण अर्थव्यवस्थेच्या कामगिरीचे विश्लेषण करण्यासाठी स्थूल अर्थशास्त्र मदत करते. राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीचा उपयोग दीर्घकाळात अर्थव्यवस्थेच्या कामगिरीचे मापन करण्यासाठी केला जातो. अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती. स्थूल आर्थिक विश्लेषण आपल्याला आर्थिक व्यवस्थेच्या कार्यपद्धतीची कल्पना देते. हे विश्लेषण व्यापक गुंतागुंतीच्या अर्थव्यवस्थेतील विश्लेषण व्यापक आणि गुंतागुंतीच्या अर्थव्यवस्थेतील एकूण आर्थिक चलांचे वर्तन समजून घेण्यास मदत करते. 3. स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. उत्तर. स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे. व्याप्ती. स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती खालीलप्रमाणे आहे. 1. उत्पन्न व रोजगार सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्न आणि रोजगार पातळी यांच्या निश्चितीचे विश्लेषण करते. तसेच उत्पन्न, उत्पादन, बेरोजगार पातळीतील बदल किंवा चढउतार यांची कारणे स्पष्ट करते. रोजगार पातळी कशी ठरते हे समजून घेण्यासाठी उपभोग फलन आणि गुंतवणूक फलन यांचा अभ्यास करावा लागतो.
2. सर्वसाधारण किंमत पातळी सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र सर्वसाधारण किंमत पातळी कशी निश्चित होते आणि त्यातील चढउताराची कारणे याविषयी विश्लेषण करते. त्यामुळे तेजी व मंदीने निर्माण होणाऱ्या समस्यांमुळे सर्वसाधारण किंमत पातळीचा अभ्यास केला जातो. 3. आर्थिक वृद्धी आणि विकासाचे सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्रात विकसित आणि विकसनशील देशांतील आर्थिक वृद्धी व विकासासंबंधित सिद्धांताचा समावेश होतो. त्यात अल्पविकास आणि दारिद्र्य यांची कारणे व कार्यपद्धतीचे स्पष्टीकरण केले जाते. तसेच वृद्धी व विकासाचा वेग वाढविण्यासाठीच्या व्यूहरचना सुचवल्या जातात. 4. विभाजनाचा समग्रलक्षी सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र सिद्धांत एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील खंड, वेतन, व्याज व नफा यांच्याशी संबंधित सापेक्ष भागाशी निगडीत आहे. प्रश्न पाचवा, खालील विधानांशी आपण सहमत किंवा असहमत आहात, सकारण स्पष्ट करा. 1. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती अमर्याद आहे. तर याचं उत्तर आहे, या विधानाशी मी असहमत आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किंमत यासारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती तेजी, मंदी, राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, बेरोजगारी यासारख्या राष्ट्रव्यापी आर्थिक समस्यांशी संबंधित नाही. त्यामुळे शास्त्र फक्त वैयक्तिक व लहान घटकापुरते मर्यादित असल्याने या शास्त्राची व्याप्ती मर्यादित आहे. तर या शास्त्राची व्याप्ती कशी आहे? तर मर्यादित आहे. 2. स्थूल अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. उत्तर, या विधानाशी मी असहमत आहे, कारण स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे. स्थूल अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची अशी शाखा आहे की ज्यात एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, राष्ट्रीय उत्पन्न यासारख्या मोठ्या समुच्चयांचा व त्यांच्यातील परस्पर संबंधांचा विचार करण्यात येतो. त्यामुळे ह्या शास्त्रात समग्र घटकांचा अभ्यास केला जातो, तर सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. 3. स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे.
उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे, कारण स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे, तर सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योगसंस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किंमत यासारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. स्थूल अर्थशास्त्रात समग्र घटकांचा अभ्यास केला जातो, तर सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. स्थूल अर्थशास्त्र उत्पन्न व रोजगार सिद्धांत, तर सूक्ष्म अर्थशास्त्र किंमत सिद्धांत म्हणून ओळखले जाते. 4. सूक्ष्म अर्थशास्त्रात विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. उत्तर, या विधानाशी मी सहमत आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योगसंस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किंमत यासारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. या शास्त्रात लहान घटकांमध्ये विभाजन केले जाते व नंतर प्रत्येक घटकाचा स्वतंत्रपणे तपशीलवार अभ्यास केला जातो. उदाहरणार्थ, राष्ट्रीय उत्पन्नातील वैयक्तिक उत्पन्नाचा अभ्यास हे शास्त्र करते, म्हणून ह्या विधानाशी मी सहमत आहे. 5. सूक्ष्म अर्थशास्त्र हे उत्पन्न सिद्धांत म्हणून ओळखले जाते. उत्तर, या विधानाशी मी असहमत आहे, कारण सूक्ष्म अर्थशास्त्रात विशिष्ट उद्योग संस्था, कुटुंब संस्था, वैयक्तिक किंमत यांसारख्या लहान वैयक्तिक आर्थिक घटकांच्या वर्तनाचा अभ्यास केला जातो. सूक्ष्म अर्थशास्त्र वस्तू व सेवांच्या किंमत निश्चिती तसेच उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीशी संबंधित आहे. या शास्त्रात किमतींचा अभ्यास असल्याने त्याला किंमत सिद्धांत असे म्हणतात, तर स्थूल अर्थशास्त्राला उत्पन्न सिद्धांत असे म्हणतात. प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा. 1. सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. उत्तर, अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र होय. महत्त्व. सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व खालीलप्रमाणे. किंमत निर्धारण. सूक्ष्म अर्थशास्त्र हे विविध वस्तूंच्या किमती तसेच विविध उत्पादन घटकांच्या किमती यांचे स्पष्टीकरण करण्यासाठी महत्त्वाचे आहे. 2. मुक्त बाजार अर्थव्यवस्था. सूक्ष्म अर्थशास्त्र मुक्त बाजार अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजण्यासाठी मदत करते. मुक्त अर्थव्यवस्था ही अशी अर्थव्यवस्था आहे की ज्यात वस्तूच्या उत्पादनाबाबत कोणते, कसे, किती उत्पादन करावे यासारखे आर्थिक निर्णय खाजगी पातळीवर घेतले जातात, तसेच सरकारचा हस्तक्षेप नसतो.
3. विदेश व्यापार. सूक्ष्म अर्थशास्त्र हे जकात शुल्काचे विशिष्ट वस्तूवरील परिणाम, कोणत्याही दोन देशांच्या चलन विनिमय दराची निश्चिती, आंतरराष्ट्रीय व्यापारातील फायदे यासारख्या विदेशी व्यापारातील विविध पैलूंचे स्पष्टीकरण करण्यास मदत करते. आर्थिक प्रारूपांची निर्मिती. सूक्ष्म अर्थशास्त्र सुलभ प्रारूपाद्वारे विविध गुंतागुंतीच्या आर्थिक परिस्थितीचे आकलन करण्यास सहाय्य करते. विविध संज्ञा, संकल्पना, परिभाषा, नवीन आर्थिक विश्लेषणाची साधने यासारख्या घटकांच्या माहितीसाठी हे शास्त्र महत्त्वाचे आहे. 5. व्यावसायिक निर्णय. व्यावसायिकांना निर्णय घेण्यास सूक्ष्म आर्थिक सिद्धांत महत्त्वाचे आहे. उदाहरणार्थ, उत्पादन खर्चाची निश्चिती, वस्तूंची किंमत निश्चिती, महत्तम उत्पादन आणि नफा इत्यादी. 6. शासनास उपयुक्त. सूक्ष्म अर्थशास्त्र मुक्त बाजार अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजण्यासाठी महत्त्वाचे आहे. मुक्त अर्थव्यवस्था ही अशी अर्थव्यवस्था आहे की ज्यात वस्तूच्या उत्पादनाबाबत कोणते, कसे, किती उत्पादन करावे यासारखे आर्थिक निर्णय खाजगी पातळीवर घेतले जातात. 7. कल्याणकारी अर्थशास्त्राचा पाया. सूक्ष्म अर्थशास्त्र उपलब्ध साधनांचा पर्याप्त वापर करून समाजाचे महत्तम कल्याण कसे साधता येईल याचा अभ्यास करते. त्यामुळे समाजाच्या कल्याणाच्या माहितीसाठी या शास्त्राचा अभ्यास महत्त्वाचा आहे. 2. स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना वैशिष्ट्यांसह स्पष्ट करा. उत्तर. स्थूल अर्थशास्त्र ही अर्थशास्त्राची अशी शाखा आहे की ज्यात एकूण रोजगार, एकूण बचत, एकूण गुंतवणूक, राष्ट्रीय उत्पन्न यासारख्या मोठ्या समुच्चयांचा व त्यांच्यातील परस्पर संबंधांचा विचार करण्यात येतो. स्थूल अर्थशास्त्र ही संपूर्ण अर्थव्यवस्थेचे विश्लेषण करणारी शाखा आहे. या शाखेत राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, एकूण रोजगार, एकूण उपभोग, एकूण बचत, सर्वसाधारण किंमत, व्यापार चक्रातील चढउतार यासारख्या समग्र घटकांचा अभ्यास करते. वैशिष्ट्य. स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्य खालीलप्रमाणे आहे. 1. समग्र घटकांचा अभ्यास. स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, राष्ट्रीय रोजगार, सर्वसाधारण किंमत, व्यापार चक्र इत्यादी. 2. राशी पद्धती. राशी पद्धतीत एका घटकाचा अभ्यास नसून संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जातो. बोल्डिंग यांच्या मते जंगल म्हणजे झाडांचा समुच्चय असतो, त्या समुच्चयाचा अभ्यास हे शास्त्र करते.
3. सर्वसाधारण समतोल. स्थूल अर्थशास्त्र एकूण घटकाच्या वर्तनाशी आणि त्यांच्या कार्यपद्धतीशी संबंधित आहे. सर्वसाधारण समतोल संपूर्ण अर्थव्यवस्थेतील मागणी, पुरवठा व किंमत यांच्या वर्तनाशी निगडीत आहे. उदाहरणार्थ एक उपभोक्ता, विशिष्ट उद्योग इत्यादी अभ्यास. 4. उत्पन्न सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना, त्याचे विविध घटक, मापन पद्धती आणि सामाजिक लेखांकनाचा अभ्यास करते. ते एकूण मागणी व एकूण पुरवठ्याशी संबंधित तसेच राष्ट्रीय उत्पन्नातील चढउतार, व्यापार चक्रातील तेजी-मंदी यांची कारणे व बदल यांचा अभ्यास करते. 5. परस्परावलंबन. स्थूल विश्लेषणात हे एकूण आर्थिक चले जसे उत्पन्न, उत्पादन, रोजगार, गुंतवणूक यांसारख्या आर्थिक चलांचे परस्परावलंबन लक्षात घेतले जाते. उदाहरणार्थ गुंतवणुकीचा अंतिम परिणाम उत्पन्न, रोजगार यांसारख्या घटकांवर कसा होतो. 6. सर्वसाधारण रोजगार पातळी. स्थूल अर्थशास्त्रात सर्वसाधारण किंमत पातळी, निश्चिती व त्यातील बदल यांचा अभ्यास असतो. सर्वसाधारण किंमत पातळी म्हणजे अर्थव्यवस्थेतील सद्यस्थितीत उत्पादित केलेल्या सर्व वस्तू व सेवांच्या किमतींची सरासरी होय. 7. धोरणाभिमुख. लॉर्ड केन्स यांच्या मते स्थूल अर्थशास्त्र हे आर्थिक समस्या सोडवणाऱ्या धोरणांची चर्चा करणारे शास्त्र आहे. उदाहरणार्थ भाववाढ नियंत्रण, रोजगार निर्मिती, अर्थव्यवस्थेला मंदीतून बाहेर काढणे इत्यादी. 8. वृद्धीची प्रारूपे. स्थूल अर्थशास्त्रात आर्थिक वृद्धी व आर्थिक विकासातील विविध घटकांचा सहभाग अभ्यासला जातो. आर्थिक वृद्धी व विकासासाठी आवश्यक प्रारूपे विकसित करण्यासाठी हे शास्त्र उपयुक्त ठरते. उदाहरणार्थ महालनोबिस वृद्धी प्रारूप.